पीक विमा कंपनीने अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित ठेवल्याने मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना शासकीय विश्रामगृहातील खोलीत डांबून ठेवल्याचा प्रकार सहा जानेवारी रोजी घडला. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम मंडळातील पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील सोयाबीन पिकाचा पीक विमा मिळाला नाही. पीक विमा कंपनीचे अधिकारी शेतकऱ्यांकडून पैसे उकळत असल्याची तक्रार तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार पिंपळे यांच्याकडे केली होती. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर संतप्त झालेल्या आमदार हरीश पिंपळे यांनी विमा कंपनीचे अधिकारी व प्रतिनिधीसोबत बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्याने आणि शेतकऱ्यांना पीक विम्याकरिता होत असलेला त्रास लक्षात घेता आमदारांनी पीक विमा कंपनीच्या या सर्वच अधिकाऱ्यांना एका खोलीत डांबून ठेवले होते. अखेर पाच तासानंतर आमदार पिंपळे यांना अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी वंचित असलेल्या शेतकऱ्यांना येत्या आठवड्यातच पीक विमा मिळवून देण्याचे आश्वासित केल्यानंतर विमा अधिकारी व प्रतिनिधींची आमदार पिंपळे यांनी सुटका केली. दरम्यान आमदार हरीश पिंपळे यांच्या तात्काळ कारवाईमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. M C N news मराठीकरिता धनन धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढुनकर, अकोला.
मूर्तिजापूर ता तालुक्यात अ, खरीपमध्ये वैयक्तिक तक्रार करते शेतकरी दहा हजार नऊशे सदुसष्ट आहे आणि सोया अ, हरभरा खरीप रब्बी हंगामात सहा हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी आहे. त्यापैकी काही शेतकऱ्यांना तु तुरळक मदत केली यांनी आणि कुरुम मंडळात पाचशे चौवेचाळीस शेतकरी अ, चे पंचनामेच नाही केले यांनी तक्रार करून आणि पैसाही रुपया टाकला नाही आणि भाऊसमोर खोटे बोलले यांनी की पैसे टाकले म्हणून आणि म्हणून भाऊनी यांना आज बंदिस्त केलं. आणि रब्बीचे पैसे सातशे सत्तर शेतकऱ्यांनी तक्रार आहे कुरुम मंडळातील, त्याचाही पंचनामा नाही केला. तालुका कृषी अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिलं की यांना ऐंशी टक्के नुकसान भरपाई द्यावी असं पत्र दिले असताही त्याची मनमानी चालू आहे कंपनीची मुजुरी. आज या मुजुरीला भ माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी आळा बसवण्यासाठी त्यांना आज बंदिस्त केलं आहे आणि फळबागेचंही त्यांनी म्हणजे अ, सर्वेच केला नाही आणि त्यांना नुकसान भरपाई दिली नाही. फळबागेचे शेतकरी आमच्या भागात जास्त आहे, पपई आहे, संत्रा आहे, केळी आहे इत्यादी पिकांचाही त्यांनी सर्वे नाही केला म्हणून आज भाऊनी त्यांच्यावर ॲक्शन घेत त्यांना बंद केलं आणि हा चोवीसचा त्यांनी पंचनामाच नाही केला शेतकऱ्यांचा आतापर्यंत.
कंपनीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बंदिस्त केलं, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीनच्या खरीपच्या पिकाचा सर्वे हा ज्यांनी अर्ज केले होते असे पाचशे त्रेचाळीस शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांचा यांनी सर्वे केला नाही. त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला दोन वेळा मिटिंग झाल्या, एक वेळा आपल्या रेस्ट हाऊसला झाली, एक वेळा पालकमंत्री आणि कृषी मंत्र्याच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं होतं यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी की हे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना वन टू वन भेटून.